आता आपण ऐकणार आहात आवेला विरुद्ध अभद्र द्रेका, परी तेलंग ह्यांच्या आवाजात. लेखक संजय सोनवणी. गुलामा, इकडे ये. ती हातातला मद्याचा घेरावदार निमुळत्या तोंडाचा दुर्मिळ देकी वृक्षाच्या लाकडापासून बनवलेला नक्षीदार तुंबा खाली ठेवत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरून वासनांचे महापूर ओसंडून वाहत होते. मद्याच्या धुंदीने तिचे शब्द धुंदावले असले तरी त्यातील जरब कमी झालेली नव्हती. आलोच आवेला, मला तयार होऊ दे. बाहेरच्या खोलीतून रिमाखीचा नम्र आवाज आला. तुला मी म्हणेन तेव्हा तयार असलं पाहिजे रिमाखी. ती मागे रेलत छताकडे पाहत ओरडली. पण त्यात राग नव्हता. ती अस्वस्थपणे पायांची हालचाल करत स्वतःच्या हातांनी स्वतःला कुरवाळायला लागली. तेवढ्यात बलदंड शरीरयष्टीचा रिमाखी आत आला. तिने त्याच्या देहाकडे आसुसून पाहिले. तिने आपल्या कमरेच्या लोकरी वस्त्राला बाजूला सारले, पाय रुंदावले आणि मादक स्वरात म्हणाली, मला काय आवडतं हे माहिती आहेच तुला गुलामा. ती खोली वासनेच्या धुमाऱ्यांनी दाटलेले अरण्य बनून गेली होती कितीतरी वेळ. मग तिचा उद्रेक उसळत्या पाझरातून सैलावत गेला. ती खात्री होताच त्यानेही आपले गच्च दाबून ठेवलेले आवेग रिक्त केले आणि सैलावत मागे सरकला. तिच्या मृदुल पण आता घामेजलेल्या शरीरावरून धपापत उठला आणि बाजूला तिच्या तृप्त चेहऱ्याकडे पाहत नम्रपणे उभा राहिला. काही वेळ ती तशीच श्वासोच्छवास घेत डोळे मिटून पडून राहिली. मद्यभर तिने पडल्या पडल्याच डोळे न उघडता आदेश दिला. त्याने तत्परतेने तिने खाली टाकलेला तुंबा उचलला आणि बाहेरच्या खोलीतील भिंतीशी टांगलेल्या पखालीतून देवी फळांचे कडक मद्य काढले आणि तेवढ्याच नम्रतेने आत येऊन तो तुंबा तिच्याजवळ ठेवून दिला आणि उभा राहिला. तिने डोळे उघडले. त्याच्याकडे पाहिले ती म्हणाली, तुलाही प्यायची असलीस तर पिऊ शकतोस. आणि त्याला जायची खूण केली. तो निघून गेला. तिने आळस दिला, उठून बसली. बाजूला टाकलेले द्रोजाच्या लोकरीचे वस्त्र अंगावर घेतले आणि तुंबा हातात घेतला. काही क्षण ती तुंब्यातील पिवळसर द्रवाकडे पाहत राहिली आणि सावकाश उंचावत एक घोट घेतला. काही वेळाने ती उठली. तुंबा हातात घेऊन किंचित हेलकावे घेत बाहेर आली. रिमाखी अपेक्षेप्रमाणेच आता बाहेरच्या खोलीत नव्हता. तिने त्या मोठ्या खोल्या ओलांडल्या आणि घराबाहेर आली आणि प्रकाशाने डोळे दिपले. अजून आभाळ जांभळे व्हायला बराच वेळ होता. घराच्या बाजूलाच द्रोम्ह्याचे विशाल झाड होते. तिचे घर तसे उंचावर होते. दोन निळ्या लाल तुर्रेदार गवताने आणि जांभळ्या धेपल्या झुडपांनी भरलेल्या दोन्ही बाजूच्या डोंगर रांगांवर तिरकस पसरलेले हे नगर.
त्यामधून खालून वाहणारी दिमकी नदी, नदीकाठावरच इलेचे डोंगरांच्या उंचीलाही आव्हान देणारे भव्य पाषाणघर, डोंगर उतारांवर चरणारे एकशिंग्यांचे कळप, आपापले कळप सांभाळणारे गुलाम, त्यांचे दुरून येणारे आवाज, एकशिंग्यांची फुरफुर. ती द्रोम्ह्याच्या खाली असलेल्या तिरकस खडकावर ऐसपैस बसली. सर्वत्र धुंदावलेली नजर निवांत फिरवत एक मोठा घोट घेतला आणि काही अंतरावर असलेल्या सिलिमीच्या घराकडे पाहिले. तिचा नवा, तिच्याही पेक्षा तरुण गुलाम एकशिंग्यांच्या कुंपणाचे दुरुस्तीचे काम करत होता. नशीबवान आहे. अनेकींना तर एक गुलाम मिळवायची मुश्किल. पाच सहा जणीत एकच गुलाम वाटून घेतात आणि हिने नवा गुलाम मिळवला, तोही वयाने कोवळा. कमाल आहे हिची. ती स्वतःशीच पुटपुटली. सिलिमीचे काही रहस्य आहे हे तिला आजकाल जाणवू लागले होते. त्यात आजकाल तिच्या हालचाली गूढ झालेल्या, वागणे बदललेली. रात्री तिच्याकडे काही अपरिचित लोक आल्याचे तिने काही दिवसापूर्वी पाहिले होते. कदाचित तो भ्रम असावा म्हणून तिने आधी त्या प्रकाराकडे दुर्लक्ष केले होते, कारण इला देशातील गुलाम असे वागणे कदापि शक्य नव्हते आणि बाहेरचे कोणी या देशात प्रवेशणे शक्यच नव्हते, कारण इला देशच अद्भुत आणि अभेद्य मंत्रकवचाने संरक्षित केला गेलेला होता. अगदी भद्र देशाचे महाशक्तिशाली विद्याधर सुद्धा ते मंत्रकवच कधी भेदून इला देशात शिरू शकलेले नव्हते. मग ते लोक कोण असतील हा प्रश्न तिला पडला असला तरी कदाचित नशेच्या
Sample complete. Ready to continue?